नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाला थिएटरमधनं बाहेर काढला जात आहे, याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मोहित सुरी दिग्दर्शित सैयारा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाने अनेक मोठे चित्रपटाचे बॉक्स ऑफिस रेकॉर्ड मोडलेले आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्समुळे आणि त्यावरील चर्चेमुळे चित्रपटाला चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. मात्र सैयाराचा फटका मराठी चित्रपटाला बसला असल्याचं समोर आलेलं आहे. सैयाराला स्क्रीनिंग मिळण्यासाठी येरे येरे पैसा तीन हा चित्रपट सिनेमागृहातून काढला जात असल्याची बातमी समोर आलेली आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी याबाबत भाष्य केले असून मराठी चित्रपटाची गलचेपी केल्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे. माध्यमांशी बोलत असताना संदीप देशपांडे म्हणाले, मनसेचे पदाधिकारी अमेय खोपकर यांचा येरे येरे पैसा तीन हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे. त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी काही मल्टिप्लेक्स आणि थिएटरनी जाणीवपूर्वक त्यांचा चित्रपट काढून घेतला आहे. या सर्व थिएटरांना आम्ही इशारा देत आहोत. जाणीवपूर्वक मराठी चित्रपटाची गलचेपी केल्यास मनसे आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, याची त्यांनी नोंद घ्यावी. अमेय खोपकर मराठी चित्रपटासाठी लढत होते. यासाठी त्यांच्या चित्रपटावर सूड उगवण्याचा प्रयत्न काही मल्टिप्लेक्स आणि थिएटरचे मालक करत आहे. आम्ही त्यांना इशारा देत आहोत, त्यांनी योग्य वेळी थाऱ्यावर यावे, नाहीतर त्यांना थाऱ्यावर कसे आणायचे हे आम्हाला चांगले ठाऊक आहे, असा इशारा संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे. संदीप देशपांडे पुढे म्हणाले, कोणता तरी सैयारा नावाचा चित्रपट आला आहे, त्यासाठी मराठी चित्रपटाचा बळी दिली जात आहे. जाणीवपूर्वक जर हे केले जात असेल तर मनसे गप्प बसणार नाही. मराठी सिनेमाच्या निर्मात्याला जाणूनबुजून लक्ष्य करण्यात येत असेल तर हे मनसे शांत बसणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज बैठक संपन्न झाली आहे. पक्षबांधणीसंदर्भात सदर बैठक झाल्याचे पक्षाचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी सांगितलेले आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.